स्वामी समर्थ सांगतात दिवसाची सुरुवात कशी करावी. क्रमांक 1, शक्य असल्यास सकाळी लवकर उठणे. उठल्यानंतर लगेच अंथरुणातून तडकन उडी मारून उठू नाही. क्रमांक 2, उठल्या जागी अंथरुणात तसेच बसून 5 मिनिटे आपल्या इष्टदेवतेचे डोळे बंद करून स्मरण करावे आणि विनंती करावी की माझा आजचा दिवस अगदी छान जाऊ दे. क्रमांक 3, उठून 2 ग्लास कोमट पाणी प्यावे. नंतर प्रातःविधी आटोपून 1 तास शरीरासाठी काढावा आणि व्यायाम करावे. क्रमांक 4, 8-9 या दरम्यान मोड आलेली कडधान्य नाश्ता म्हणून सेवन करावी. क्रमांक 5, सर्व काही आटोपून आंघोळ आणि देवपूजा करून घ्यावी. क्रमांक 6, त्यानंतर जे काही काम असेल ते दिवसभर करावे. दुपारी जेवणात 1 वाटी दही असावे आणि दुपारचं जेवण 1 ते 2 या वेळेत आटोपून घ्यावे. क्रमांक 7, संध्याकाळी दूर कुठेतरी एखाद्या रम्य ठिकाणी बसावे किंवा फिरून यावे. क्रमांक 8, संध्याकाळचे जेवण 7 वाजता करून नंतर शतपावली करत करत मोबाईल बघावा. महत्त्वाचे कॉल करावे. दिवसभराच्या अन्य वेळेत मोबाईल कमीत कमी वापरला तर उत्तम. क्रमांक 9, झोपण्याच्या 1 तास आधी घरच्या सर्व सदस्यांना वेळ द्यावा आणि त्यांच्यासोबत चर्चा करावी आणि नंतर झोपावे. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या मोबाईल बघणे टाळावे आणि आवश्यक असेल तरच मोबाईल बघावा. शक्यतो झोपेतून उठल्या उठल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जाणे टाळावे. मला जे योग्य वाटतात ते विचार मी व्यक्त केले. चुकले असल्यास क्षमस्व.
तुम्ही असेच नवनवीन स्वामी उपायांसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अरे.